आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेत खासदार श्रीराम मंदिराची भव्य प्रतिकृतीचा कलश पूजन. बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये श्रीराम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात रामभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हा सोहळा अनुभवता यावा यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेत चक्की नाका येथे भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. या मंदिराच्या कलशपूजन कार्यक्रम आज उपजिल्हा प्रमुख व माजी स्थायी समिती सभापती मल्लेश शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त कल्याण पूर्व चक्की नाका परिसरात आठवडाभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात येणार असल्याचं यावेळी देवळेकर यांनी सांगितलंय.
प्रभू श्रीरामाच्या ज- अ, मंदिर उत्सव निर्माण निमित्त कल्याण शहरामध्ये आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून भव्य असं प्रतिकृती, अयोध्याची प्रतिकृती कल्याण शहरामध्ये उभारली आहे आणि त्याचं आज उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक मल्लेजी शेट्टी यांच्या हस्ते कलशपूजन झालं. या मैदानामध्ये या उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आम्ही सर्व शिवसेना कल्याण पूर्व शहरच्या वतीने सगळ्या लोकांना आम्ही आमंत्रित करतोय, पुणे ठाणे जिल्ह्यातील लोकांना आम्ही आमंत्रित करतोय की आपण अयोध्याला जाऊ शकणार नाही, त्यामुळे श्रीकांत शिंदे साहेबांनी आपल्यासाठी या ठिकाणी अयोध्या ची ही नगरी उभी केलेली आहे. या नगरीमध्ये आपण येऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्या, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्या आणि आपला आनंद द्विगुणित करा आणि घराघरामध्ये चौका चौकामध्ये दिवाळी साजरी करा, असं आम्ही आपल्या सगळ्यांना आव्हान करतोय.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.